तर मंडळी राम राम. आज एकदा आलो होतो आपण आठवडी बाजारामध्ये दादांच्या हातची सुंदर अशी भाजी आणि भाकर खायला. ओ दादा राम राम. ओ
राम राम.
काय कोणती भाजी खाऊ घालता आज?
कोणची खायची स्पेशल? डाळ, शेव, मटकी, वांग, बटाटा, सोयाबीन, आलू, शेवगा.
एकच नंबर, कोणती पण खाऊ घाला. अगदी पालातील जेवण आणि जेवणाचा आनंद.
किती झाले दाजी?
हा आहे आजचा वडवणी बाजार. वडवणी बाजारामध्ये आलोय दादाच्या भेटीला आज. दादा हे प्रॉपर वडवणीचे आहेत, बीड जिल्ह्यातले. बीड जिल्हा हा हमेशा चर्चेत असतो.
हो, हमेशा चर्चेत आहे.
हा त्यातले एक उदाहरण आहे आमचं. आज काय गल्ला होईल?
त्याला आज काय मार्केट शिल्लक आहे जराशी.
मार्केटचा फायदा.
मार्केट डीम असल्यामुळे दिसत नाही जरा थोडं बाजार नाही.
व्हिडिओ आवडत तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. बीड जिल्हा हॅशटॅग.